सांगा ना.
नमस्कार, मी दीपक शिवाजी लोहार, मी जळगावहून आलो आहे. मला मूळव्याधाचा फुल त्रास होता. मला संडासला प्रॉब्लेम होता, कधी रक्तही पडत होतं आणि मी तीन चार दवाखाने फिरून तरी मला कुठेच असा गुण लागला नाही. मी पठाण सरांकडे आलो, नवगाव म्हणून पैठण तालुक्यामध्ये. यांनी मला एकदम चांगलं औषध दिलं. दोन तीन दिवसात मला एकदम भारी फरक पडला. त्याच्यानंतर मी पंधरा ते वीस दिवस दवाई खाल्ली तर पुरा नील झालो.
आता
त्याच्यामुळे मला काही अडचण नाही. आणि माझी अपेक्षा अशी आहे की कोणी बी कोणालाही त्रास असलो तर पठाण सरांकडे या आणि व्यवस्थित गुणाचा उपचार करा, बस तेवढी विनंती आहे. नमस्कार.
तुम्हाला फरक होऊन किती दिवस झाले आता?
मला फरक होऊन साधारण आता तीन वर्षाचा जवळपास झाला.
तेव्हापासून काही त्रास नाही?
तेव्हापासून मला काही तकलीफ नाही.
बरं.
तर मी आताही सरांचं नाव काढतो आणि परत मी आता परत दवाईसाठी आलो.
काही पथ्य वगैरे पाळायची गरज पडली?
पथ्य वगैरे पाळल्या पाळायची काही गरज नव्हती, पण त्यांनी सांगितलं, मी ते पथ्य पाळलं आणि पाळल्याचा तो फरक भरपूर आहे.
बरं.
पण तुम्ही जेवढं मला औषधी दिल्या ते फार चांगल्या दिल्या आणि तुमच्यावर गर्व आहे मला की तुम्ही अशा औषधी दिल्या म्हणून माझं एकदम दुखणं साफ झालं.
बरं बरं. आता कुठला काही त्रास वगैरे मुळव्याधचा?
आता कुठला काहीच त्रास नाही.
बरं.
काही बी आता खाल्लं पिल्लं तर काही प्रॉब्लेमच नाही. आणि तुम्ही एकदम व्यवस्थित औषध दिल्याबद्दल धन्यवाद.
Okay, thank you.
<laughs> नमस्कार.